उत्तमचंद बगडिया महाविद्यालय, रिसोड येथे जयंती उत्साहात साजरी. सावित्रीबाई फुले ही एक विचारधारा, ॲडव्होकेट नूतन भराड. ओंकारपुरी जिल्हा प्रतिनिधी. स्थानिक रिसोड उत्तमचंद बगडिया कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात विशाखा समितीच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कुलकर्णी होते, तर प्रमुख वक्त्या म्हणून ॲडव्होकेट नूतन भराड यांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमाचे नियोजन विशाखा समिती प्रमुख प्राध्यापक डॉक्टर खेडेकर यांनी केले. प्रस्ताविकात डॉक्टर खेडेकर यांनी सावित्रीबाईंच्या संघर्षमय जीवनाचा, समाजकारणातील त्यांच्या भूमिकेचा आणि स्त्रीशिक्षणासाठी त्यांनी केलेल्या अथक प्रयत्नांचा विद्यार्थ्यांना सविस्तर परिचय करून दिला. प्रमुख वक्त्या ॲडव्होकेट नूतन भराड यांनी सावित्रीबाई फुले यांचे काव्य, सत्यशोधक समाजाचे कार्य, बालहत्या प्रतिबंधक गृह, स्त्री शिक्षणाचा प्रसार तसेच बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी सावित्रीबाई व महात्मा फुले यांनी उभारलेले कार्य यावर सखोल मार्गदर्शन केले. सावित्रीबाई फुले ही केवळ व्यक्ती नसून एक विचारधारा आहेत, असे त्यांनी यावेळी सांगितले. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर कुलकर्णी म्हणाले की, सावित्रीबाई फुले यांचे कार्य म्हणजे बहुजन समाजाच्या मुक्तीचा नवा मार्ग. त्यांच्या विचारांनी आज असंख्य स्त्रिया उच्च पदावर विराजमान होत असून त्यांचे जीवनमान उंचावले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक डॉक्टर ए. जी. वानखेडे, प्राध्यापक टिकार, प्राध्यापक डॉक्टर बुधवंत, प्राध्यापक डॉक्टर नंदेश्वर, प्राध्यापक डॉक्टर मेश्राम आदी शिक्षकांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन डॉक्टर काळे मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक बोंडे मॅडम यांनी मानले. प्राध्यापक पाठक मॅडम, प्राध्यापक डॉक्टर नरवाडे, प्राध्यापक संदीप जुनघरे, प्राध्यापक राम जुनघरे, प्राध्यापक राऊत, प्राध्यापक बाजड, प्राध्यापक साबळे, प्राध्यापक सुमित लावरे, प्राध्यापक वाघ, प्राध्यापक पांढरे, श्री ओकार पुरी, श्री गोपाल कोल्हे, श्री संतोष घुगे, श्री.